Bhokardan तालुक्यातील कोदेश्वर कोदा येथे ग्राम संसद कार्यालय येथे गोदावरी फाउंडेशन व डॉक्टर उल्हास पाटील वैद्यकीय महाविद्यालय व धर्मादाय रुग्णालय यांच्या वतीने भव्य आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी ब्याऐंशी रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. यावेळी उपस्थित सरपंच सौ आरतीताई कृष्णा पाटील काळे, उपसरपंच साहेबराव फुसे व ग्रामपंचायत कर्मचारी तसेच उल्हास पाटील रुग्णालयातील सर्व एम एम डी मेडिसिन तज्ज्ञ डॉक्टर व सर्व अधिकारी, गावकरी मंडळी व महिला या शिबिराला उपस्थित होत्या. कोदेश्वर यांच्या वतीने सरपंच आरतीताई कृष्णा पाटील काळे यांनी सर्वांचे आभार मानले.
व धर्मदाय रुग्णालय इथून हे सर्व डॉक्टर साहेब इथे आलेले आहेत. त्यासाठी आपण सर्वांनी इथे वेळेत वेळ काढून आपली उपस्थिती दर्शवली आणि डॉक्टर साहेबांनी सुद्धा अ, येथे येऊन अ, आमच्या गावाचे भाग्य उदय केले, त्यासाठी मी त्यांचे आभार मानते आणि सर्व येथे उपस्थित राहिला त्यांचे सुद्धा आभार मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.